म्हणून आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टेम्पो, ट्रक आणि कॅन्टर भरून भाकऱ्या पाठवायला लागलेत मुंबईला. त्याच्यामुळं तुम्ही ग्राउंडवर जा. मला माहिती आहे तुम्हाला माया आहे म्हणून एखाद्या दिवस तुम्ही तसं करत बी असाल, पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं आहे हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही का लय लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायचं तर ग्राउंडवर झोपायचंय, नसता आझाद मैदानला यायचंय. किती सोपं आहे. वेळची वेळेला बघू ना. तुम्ही शांत राहा एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल. काय मी मा बघतो कसं आरक्षण द्यायचं माया जातीला. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊ दे, गोळ्या घेऊन येऊ दे, बंदूक घेऊन येऊ दे, त्याला काय घेऊन यायचं देऊ दे. मी बाजार मारायला तयार आहे तुमच्यासाठी. फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा. आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती आहे, इतक्या स्पीडने गाड्या काढा, ग्राउंडला नेऊन लावा की मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे. मराठ्यालाच की पोरा असावा तर असेल. तिथं कुठं तरी जवळच आझाद मैदानाच्या बाजूला कुठं मला माहीत नाही, कॉर्नरच का क्रॉस हे नाव असे ठेवतात बदगे जाऊन. एकदा कॉर्नर म्हणतात, एकदा क्रॉस म्हणतात, एकदा काय हे म्हणतात. हात हात लांब नाव ते घटा येणार आणि फेटा येणार. तिथं क्रॉस मैदान आहे कुठंतरी, तिथं गाड्या नेऊन लावा आणि झोपा. जिथं जिथं मैदान असते तिथं लावा. कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणलेत की आम्ही आणखीन मैदान उघडं करून देतो. मग आता तुम्ही गपचीप मला उद्या ऐकायला सुद्धा नाही आलं पाहिजे. हा आज रात्रीतून उद्या नाही तर बाबा मी इथून पोराची टीम पाठवीन आणि तो बापाला नाही आईला गावाकडे फोन करीन, या दलिंदरला तिकडे घेऊन जा म्हणून, हे पक्षाच्या अवलादी, हे ध्यानात ठेव. म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा. कुणीही रोडवर गाड्या ठेवू नका. मला जात जिंकायची, तुमच्यामुळं माझी जात हरू नये. याच्या पुढं तुम्हाला आता बोलत नाही.
48.
कोण म्हणलं?
येणारे लोक आहेत त्यांना विशीवरतीच थांबवा असं काय आहे का? किंवा तुम्ही काय त्यांना आवाहन करता?
ऑर्डर्स काय काय आहेत, काय काय ऑर्डर्स आहेत?
वेशीवरतीच थांबवा.
मी सांगितलं ना तुम्हाला, न्यायदेवता मी तुम्हाला अंतरवालीत होतो 10 दिवसापूर्वी सांगितलं, गरिबांचा आधार न्यायदेवता आहे. सरकारने न्याय नाही दिल्यावर न्यायदेवता न्याय देते. तसं न्यायदेवता आम्हाला न्याय देणार. न्यायदेवतेचं बाहेर आडा, मुंबईच्या बाहेर गाड्या असं म्हणू शकत नाही का? तुम्ही या पण शांततेत गाड्या लावा, तुम्ही शांततेत तिथं बसा, हे न्यायदेवता म्हणू शकतो. आडवा न्यायदेवता म्हणू शकत नाही. न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, पण मी ऑर्डर बघितली नाही, त्याच्यामुळे मी काय बोलू शकत नाही, पण नियमाचं पालन होणार.
आत्ता तुमच्याशी वकील चर्चा केले, 48 तासाची मुदत दिलेली आहे, जेणेकरून हे रस्त्यावरची सगळी गर्दी आहे, गाड्या नाहीत, ही सगळी आंदोलक आहेत, ती आंदोलक रस्त्यात उभे राहत आहेत आणि तिथे थांबतायत, त्यामुळे वाहतुकीला या सगळ्या गोष्टीला अडचण होते असं. आणि उद्या परत 3-4 वाजता सुनावणी आहे याच मुद्द्यावर. 3 वाजता.
बर, मला नाही माहीत. मी आता ते पोरांना सांगायसाठी पाणी पिऊन उठलोय. हे बघा, तुम्ही तरी किमान 10-12 जण असे आहेत, तुम्ही आपला सेकंद सेकंद बघितलेला. मला म्हणजे 4 रात्री 4 दिवस उपोषणात मी किती हाला किती. तुम्हीच लोक आहेत की पत्रकारितेच्या पलीकडे जाऊन हाताला धरून उठवणारे लोक आहेत. तरी मी लोकांना सांगण्यासाठी उठलो की शांत राहा, न्यायदेवता न्याय करल. ते सुद्धा पोरं रस्त्यावरच्या ग्राउंडवर जाऊन झोपतील, ग्राउंडवर राहतील, शांततेत सगळं करतील. आम्ही न्यायालयाचे नियमाचं सगळं पालन करू आणि त्यांनाही सांगतो तुम्ही पण पालन करा.
प्रशासन आणि सरकार पातळीवरून काही संवाद होतोय का? तुमच्याशी काही भेटण्यासाठी कोणी येतंय का? आणि या तिकडच्या बैठका सुरू आहेत.
बैठका सतत चालू आहेत सरकारकडनं, तुमच्याशी काही संवाद करतोय का? काय चालू आहे ते तुम्हाला सांगतायत का सरकारकडनं?
मी फक्त तुमच्याकडून ऐकतो, बैठका रात्रंदिवस सुरू आहेत म्हणून बघायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही, दिसत नाही. कशाच्या बैठका सरकारच्या चालू आहेत ते आम्हाला माहीत नाही, पण आमच्याकडं काही निरूपा नाही, त्यांच्या त्यांच्याच बैठका सुरू असते. लगन घाई चालू असेल त्यांची तिकडे दुसरी.
मुख्यमंत्री असं म्हणालेत की चर्चा करण्यासाठी कोणीतरी असायला हवं, त्यांचं कोणी असेल तर चर्चेसाठी यायला हवं.
मी आहे नाही तर
तर तुम्ही तसं सरकारला आवाहन करता की तिथं
मा काय गुतलंय खेटर
नाही, सरकार म्हणतंय की कोणीतरी चर्चेला यायला हवं, बोलायला हवं, सांगायला हवं असं म्हणतात.
आणि तुमचे काय पाय मोडले काय?
अशी कोणती पद्धत आहे? आम्ही चर्चेला यावं आणि अमकं करावं, चर्चा फिरच्याला नाही पाठवत आम्ही कोणा, तिकडेच गेलं फोटो जायचे. तुम्हाला यायला काय झालं चर्चेला? तुम्ही चर्चेला या ना. बाकीचे मंत्री, बाकीचे चर्चा करणारे 500-500 किलोमीटरवर येते, तुम्हाला इथं 100-150 मीटरवर येता येत नाही का? बहाणेबाजी नका करू. तुमच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं पुढं पुढं काय होतंय तुम्ही बघा. मला शांतता ही किती कठीण असू शकते. शांततेत लोकांचे घेतलेले बळी याची किती परिसीमा अवघड असते हे देवेंद्र फडणवीसला कळत. न्यायदेवता काय सांगते आणि देवेंद्र फडणवीस काय करतो हे त्याच्या अक्कलनाच्या आणि बुद्धीच्या पलीकडे आहे. त्याच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं आणि वागणुकीमुळं मराठ्यांना तुच्छतेची वागणूक द्यायची, या वागणुकीमुळं ही शांतता एवढी विकोपाला जाऊ शकते की कधी 20-25 पिढ्यांना सुद्धा विचार केला नसेल इतकी परिस्थिती तो आणू शकतो. बस झाला आता. बस.
मुंबई बाहेरून येणारे जे
एक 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 तेवढा
आता तिथेच थांबवा असं कोर्टाने म्हटलंय.
चालू आहे. ते चालू आहे ना, ते चालू आहे.
त्याला तर कोली तुम्ही ते येवलेवाल्याला कवा कोली तुम्ही. मराठा आणि कुणबी एक हे फायनल आहे आणि आम्ही त्याच्यावर राहणार. त्याला मी महत्व देत नाही. बस झालं आता, मला तोंड अंगळून गेलं.
स्पष्ट आदेश दिले की आझाद मैदान छोड़कर बाकी जो इलाका है, चाहे वो फ्लोरा फाउंटेन हो, बाकी जगह हो, खाली करने का आदेश दिया। इसको लेकर आप क्या आह्वान करेंगे?
काय?
मुंबईचे जे वेगळे भाग आहेत, म्हणजे आझाद मैदाना व्यतिरिक्त फ्लोरा फाउंटन
मग आता सांगितलं. अरे हिंदीचा दादा मला लय पचकाय, तुला काय सांग, मायामुळे तो हे हिंदी बिघडायची. आता मराठीत सांगितलं तेच आपलं तिकडं वरगडून घ्यावा काय आता. सर, धन्यवाद.